श्रीस्वामीसमर्थ, श्रीगुरुदेवदत्त. आपण जे अन्न खातो ते फक्त आपल्या शरीरावरच नाही तर आपल्या मनावरही परिणाम करत असते. आपण जसं अन्न घेतो तसेच आपले मन हे घडत असतात, आपले विचार घडत असतात. म्हणून आपल्या धर्मशास्त्रामध्ये अन्नाबद्दल नेहमीच काही नियम हे सांगितले आहे. त्यातला महत्त्वाचा एक नियम म्हणजे परान्न तुम्ही घ्यायचं नाही. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या घरचं अन्न किंवा दुसऱ्याच्या हातचं अन्न म्हणजेच हे परान्न असतं. आता हे अन्न आपण घेतो, परंतु त्या अन्नामुळं आपल्याला काही दोषही लागत असतात. तर कोणते दोष परान्न घेतल्यामुळे आपल्याला लागतात तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे असं म्हणतात, पण आपण जेवणाविषयी सध्याच्या काळामध्ये काही नियमाचं हे पालन करत नाहीत. आजच्या धकाधकीच्या जीवनात बऱ्याच वेळेला आपण बाहेर दुसऱ्याच्या घरी काही कार्यक्रम असलो तिथं जेवायला जातो. नोकरी, शिक्षण या कारणामुळे काही विद्यार्थी हे मेस लावतात आणि हॉटेलचं जेवतात. दुसऱ्याच्या घरी अन्न घ्यावे लागते, त्यामुळेच त्यांना दुसऱ्याच्या घरी अन्न घेऊन आपल्याला हे घ्यावे लागते. बघा, पूर्वीच्या काळी काय व्हायचं, आपण एखाद्या बाहेरगावी निघालो तर बघा आपण स्वतःचा शिदा बरोबर घेऊन जायचो. म्हणजे काय, तर आपल्या गठुड्यात भाकर घेऊन जायचो, परंतु आपण मोकळ्या हाताने कधीही घेऊन जात नसायचो. त्यामुळं काय होतं, ते आपला आपण शिदा खात होतो. पण सध्याच्या काळामध्ये आपल्याला ते शक्य होत नाही. तर स्वामीचा उपदेश आहे की वाटेल त्याच्या हातचं अन्न ग्रहण करू नये, केवळ ग्रहण करू नये. कारण बघा काय होतं, आपण एखादी स्त्री असेल किंवा पुरुष असेल यांच्या हातचं अन्न आपण खातो, परंतु ती व्यक्ती कशी हे आपल्याला माहीत आहे का, तर नाही ना. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की परान्न का घेऊ नये आणि ते घेण्याचे काय नियम आहेत का. चला त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आपल्या भक्तीच्या मार्गामध्ये अडथळा हे परान्नही निर्माण करत असतं. दुसऱ्याच्या घरचं अन्न पाणी खाणं, हॉटेलमधलं खाणं, हे अन्न आपण स्वतः शिजवलेलं नसतं, स्वतःच्या श्रमानं ते कमवलेलं नसतं, म्हणजेच काय तर ते परान्न असतं. दुसऱ्याच्या घरचं, दुसऱ्याच्या हातचं, दुसऱ्याच्या कष्टाचं आणलेलं अन्न म्हणजेच काय, परान्न. आता हे अन्नग्रहण हा एक संस्कार आहे. बघा, अन्न फक्त भात, भाजी, पोळी, आमटी नसते, तर ते शिजवणाऱ्याच्या मनाचा, विचारांचा आणि भावनांचा ठसा घेऊन येत असते. जर अन्न शिजवणारा व्यक्ती रागीट असेल, क्रोधी असेल किंवा त्याच्यामध्ये नकारात्मकता भरलेली असेल, असा त्याचा भाव असेल, तर तो भाव त्या अन्नामध्ये उतरवतो आणि तो आपल्यापर्यंत हे पोहोचत असतो. म्हणून हे अन्न आपण जे काही नकळत खातो ना, त्यामुळे आपल्याला दोष हा लागत असतो.
त्यामुळं तुम्ही परान्न घेऊ नये असं सांगितलं जातं. बघा, स्वतःच्या घरातले प्रेमपूर्वक बनवलेले, भक्तिभावनेने बनवलेले अन्न सेवन तुम्ही करावं. विषयी श्री गुरु चरित्र अध्याय 36मध्ये श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कोणाकडे परान्न खाऊ नये आणि परान्न घेतल्याने कोणते दोष लागतात ते सांगितलं आहे. बघा, त्यांचा उपदेश काय आहे, चला तर आपण मग आता ते पाहूया. गाणगापूरमध्ये एक ब्राह्मण होता. तो कोणाकडूनही दान घेत नव्हता किंवा कोणाच्याही घरी तो भोजन करत नव्हता. तो नेहमीच पाच घरी कोरडी भिक्षा म्हणून पोट भरत असे. त्याची पत्नी मात्र उलट होती. ती मात अन्नाची खूप मोठी लोभी होती. ती पतीशी नेहमी भांडत असे. त्या काळी गाणगापूरमध्ये खूप मोठे श्रीमंत लोक येत असत आणि सहस्र भोजनसुद्धा घालत असत. परंतु ह्या ब्राह्मण पत्नीला ते भोजन जेवण्याची खूप इच्छा होती, मात्र तिचा पती परान्न हा घेत नव्हता. त्यामुळे ती नेहमी स्वतःच्या नशिबाला दोष देत असे आणि ती म्हणायची, मला स्वप्नात तरी गोडधोड खायला मिळेल का नाही? या दारिद्री ब्राह्मणाशी लग्न करून मी खूप मोठी चूक केली आहे, त्यामुळे मला भोजनाला जाता येत नाही. असेच एकदा काय झाले, एकदा श्रीमंत माणसाने ब्राह्मण भोजन ठेवले आणि त्यांनी त्या दाम्पत्याला भोजनाला बोलावले. तेव्हा हा ब्राह्मण तिकडे जाण्यास तयार होत नव्हता. त्यामुळे त्याची पत्नी वैतागली आणि ती थेट श्रीगुरूकडे गेली आणि तिने आपल्या पतीला समजावण्यास सांगितले. श्रीगुरूंनीही ब्राह्मणाला घरातील कुलस्त्रीचे मुख कधीही खिन्न असू नये असं समजावून सांगितलं आणि त्यांना सांगितलं की तू आपल्या पत्नीसह सहभोजनाला जाऊ शकतो. असे सांगितल्यानंतर ते दोघेही भोजनाला गेले आणि ते भोजनाला बसले आणि भोजनाला बसल्यानंतर त्या स्त्रीला एक अशुभ दृश्य दिसलं. तिला असं दिसलं की आपल्या ताटातील अन्न कुत्रं आणि डुक्कर खात आहे. ती घाबरून उठली आणि इतरांनाही तिने ते सर्व सांगितले. नंतर ती थेट श्रीगुरूंकडे गेली आणि श्रीगुरूंची त्यांनी माफी मागितली आणि त्यांनी सांगितलं की माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. माझा पती परान्न घेत नसतानाही मी जबरदस्ती केली, त्यामुळे मला माफ करा. त्या ब्राह्मणाला तर खूप राग आला असता. तो म्हणाला, गुरु, असली पत्नी असण्यापेक्षा मला नसलेली बरी. श्रीगुरूंनी त्या पत्नीला आणि त्या पतीला हसत हसत सांगितलं की तुझी पत्नी आता आजपासून कधीही परान्न घेण्यासाठी तुला मागणार नाही, परंतु हे लक्षात ठेव, तुझ्या पत्नीची जी इच्छा आहे ते तू पूर्ण करीत जा. कुलस्त्रीचं मुख कधीही खिन्न असू नये, त्यामुळं तिची तू मागणीही पूर्ण कर, असे श्रीगुरूंनी त्यावेळेस त्या ब्राह्मण पती आणि पत्नीला सांगितले. श्रीगुरूंनी त्यांच्या पत्नीला हसत हसत परान्नाचे सुख कसे वाटले असे विचारले होते. तेव्हा तिने माफी मागितली आणि तिने ब्राह्मणाचीही माफी मागितली. श्रीगुरूंना आपला नियम हिच्यामुळे मोडला असे सांगितले. तेव्हा तू आमच्या आज्ञेने भोजनाला गेलास म्हणून तुला कुठलाही दोष लागला नाही असे श्री गुरु त्या ब्राह्मणाला म्हटले.
तर त्यावेळी कोणाच्या घरचं अन्न वर्ज्य करावे असं त्या ब्राह्मणांनी श्रीगुरूंना विचारले होते. त्यावेळी श्रीगुरूंनी सांगितलं, परान्न कोणाकडे घेऊ नये. त्यावेळी श्रीगुरू सर्वप्रथम म्हणाले, शिष्य, वैदिक ब्राह्मण, मामा, सासरे, सख्खे भाऊ, सज्जन मनुष्य यांच्याकडे भोजन केल्यास कोणतेही दोष लागत नाही. एखादा ब्राह्मण जर ब्राह्मणाविना अडला असेल तर त्याच्या घरी तू भोजन अवश्य घ्यावे, परंतु त्यावेळी तू गायत्री मंत्राचा जप कर, मग कोणताही तुला दोष लागणार नाही. हे श्रीगुरूंनी त्या ह्यांना म्हणजे ब्राह्मण पती पत्नीला सांगितले की ह्या घरचं तू परान्न हे घेऊ शकते. परंतु आता श्रीगुरू म्हणाले की कोणाच्या घरी परान्न करू नये. बघा, आपल्या आईवडिलाकडून आपली जी सेवा करून घेतो ना, जो धनलोभी, बायका मुलांचा हाल करणारा, गर्विष्ठ असतो, त्या ब्राह्मणाच्या घरी कधीही परान्न घेऊ नये असं श्रीगुरू सांगितले. स्वतःहून स्वतःची स्तुती करणारा, लोभी, क्रोधी, परनिंदा करणारा, स्वतःच्या गुरुची निंदा करणारा, तसेच देवाला सर्वप्रथम देवाला नैवेद्य न ठेवणारा, अशा घरीसुद्धा आपण परान्न घेऊ नये असे सांगितले जाते. ज्या घरी पुरुष त्याच्या पत्नीवर अत्याचार करीत असेल, तो म्हणजे आपला मुलगा मुलगी याच्यापासून वेगळा राहत असेल, जी स्त्री आपला मुलगा किंवा पती यांना सोडून जीवन जगत असेल, यांच्या घरीसुद्धा परान्न घेऊ नये असं सांगितलं जातं. जो ढोंगी असेल, कंजूस असेल, दुराचारी असेल, निपुत्रिक असेल, अशा घरीसुद्धा परान्न घेऊ नये असे श्रीगुरूंनी सांगितले होते. आता ज्याच्या घरात भागवत कीर्तन होत नाही, जो कपटी आहे, देवभक्ती न करता फक्त जुगार करतो किंवा स्नान न करता भोजन करतो, संध्यावंदन न करता कधीही दानधर्म करत नाही, आपल्या पितरांचे श्राद्धकर्म न करत नाही, पैसे घेऊन जप करणारा, दुसऱ्यावर केलेले उपकार बोलून दाखवणारा, विश्वासघाती, अशा घरीसुद्धा परान्न करू नये असं सांगितलं जातं. आता दुसरं म्हणजे काय बघा, जो गुरूंची निंदा करतो, आईवडिलांचा त्याग करतो, दुसऱ्याला दोष देतो, अशा घरीसुद्धा परान्न कधीही करू नये हे लक्षात ठेवा. सांगायचं झालं तर काय, जिथं सोयरं सुतक असेल अशा घरीसुद्धा परान्न हा टाळणे एवढं श्रीगुरूंनी सांगितले आहे. तर मुद्दा काय, तर ज्या घरची माणसं कधीही पंचमहायज्ञ करत नाहीत, जे ज्यांच्या घरी सोयरं सुतक असेल, जे दुसऱ्यांचं लुबाडून आणतात, चोरी करतात, अशा घरीसुद्धा परान्न हे घेऊ नये असं सांगितले जाते. थोडक्यात काय, जर हे परान्न हे सन्मार्गाने वागत नाहीत, जे वाईट मार्गाने धन मिळवते, जो कधीही देवधर्म श्राद्धकर्म करत नाही त्यांच्या घरचं जेवण करू नये. शिवाय आमोशाला दुसऱ्याच्या घरचं अन्नसुद्धा घेऊ नये.
त्यामुळं आपले जे काय पुण्य असतं ते दुसऱ्यांना मिळतं. त्यामुळे शक्यतो तुम्ही अमावस्या दिवशीसुद्धा परान्न टाळावे असं गुरुचरित्रात सांगितलं आहे. परान्न खाल्ल्याने आध्यात्मिक, मानसिक, शारीरिक दृष्टिकोनातून काही परिणाम होतात का? चला तर आपण ते सुद्धा जाणून घेऊया. बघा, आध्यात्मिक दृष्टिकोनातून परिणाम काय होतात? जेव्हा तुम्ही कुठेतरी साधना करता, अनुष्ठान करता किंवा पारायण करता तर त्यावेळेस आपल्याला परान्न हे घेऊ नये असं सांगितलं जातं. बघा, आपल्या घरातील वातावरण शुद्ध पाहिजे. आपण काही नियम पाळून जर उपासना केली तर आपलं हे काही साधना असते ना ते पूर्ण होते. त्यामुळे साधना करताना, उपासना करताना एक महत्त्वाचा नियम असतो तो म्हणजे परान्न टाळणे. परान्नाला अशुद्ध भावनेची छाया असते. असे अन्न खाल्ले तर मनाची पवित्रता कमी होते. अनुष्ठान करणाऱ्या व्यक्तीची मनशक्ती खालावते. मंत्रजपामध्ये एकाग्रता राहत नाही. अन्न हे केवळ पोट भरण्यासाठी नसून ते मनावर सूक्ष्म कंपन टाकते. तेव्हा आपण परान्न घेतो तेव्हा त्या अन्नातील अशुभ तरंग आपल्याकडे प्रवेश करत असतात. जेवण बनवणारी व्यक्ती प्रसन्न असेल, खुश असेल तर ते अन्न रुचकर आणि खाण्यायोग्य होते. परंतु जेवण बनवणारी व्यक्ती जर रागिष्ट, चिडचिडे असेल तर ते अन्न खाण्यासाठी अयोग्य असते, कारण त्या व्यक्तीच्या मनातील तामसी भाव त्या अन्नामध्ये उतरलेला असतो. आपण ज्यावेळेस सेवा करू, पारायण करू त्या काळामध्ये असे अन्न ग्रहण केले असता आपल्या साधनेमध्ये अडथळा हा येऊ शकतो आणि आपले मनसुद्धा तसे होऊ शकतं. आपण करत असलेल्या अनुष्ठानाचे फळ त्यामुळे आपल्याला मिळत नाही. म्हणूनच परान्न तुम्ही पारायण काळात कटाक्षाने टाळावे. याशिवाय आपल्या घरी जी व्यक्ती जेवण बनवते तीही प्रसन्न राहील याचीसुद्धा तुम्ही काळजी घ्या. बघा, स्वामींचे किंवा तुम्ही कुठल्याही इष्टदेवाचे देवतेचे नामस्मरण करत तुम्ही जर जेवण बनवत असाल तर तुमचे अन्न नक्कीच रुचकर होईल. जे अन्न नकारात्मक भावनेतून तयार होते ते खाल्ल्यावर मनामध्ये निराशा, चिडचिडी येत असते.
त्यामुळे कामामध्ये मन लागत नाही, मन एकाग्र होत नाही. शास्त्रात सांगितले आहे की जसा आहार तसे विचार. त्यामुळे जेव्हा आपण परान्न घेतो त्यामुळे मनावर एक प्रकारची जडत्वता निर्माण होते. म्हणजे चित्त आपलं स्वस्थ राहत नाही, शरीर स्वस्थ राहत नाही, सारखा आळस येतो, सेवा करायला कंटाळा येतो. कारण हे कशामुळे होतं तर हे परान्न घेतल्यामुळे होतं. त्यामुळे जर तुम्हाला परान्न घेण्याची सवय लागली तर माणूस हळूहळू आळशी आणि दुसऱ्यावर अवलंबून राहू शकतो. त्यामुळे तुम्ही परान्न घेण्याचे शक्यतो टाळा, कारण जेवण हे कष्टाचे असले पाहिजे. आपण स्वतः मेहनत करून जे अन्न तयार करतो त्यामध्ये आपली खरी ऊर्जा, प्रेम आणि भावना असते. परान्न खाल्ले म्हणजे दुसऱ्या समाजाची कष्टाची किंमत ही कमी होते. जे लोक नेहमी परान्न खातात ते इतरांच्या दयेवर जगतात, स्वतःच्या प्रयत्नावर विश्वास ठेवत नाहीत.
म्हणूनच व्यक्तीने नेहमी स्वावलंबी असावे. परान्नासाठी काही अपवाद आहेत, जसे की कोणी सत्पुरुष भक्तिभावाने अन्न देत असेल, जसं की प्रसाद रूपाने तो मिळालेला असेल, अडचणीच्या परिस्थितीमध्ये दुसरा काही पर्याय नसेल, तर अशा वेळी परान्न खाल्ल्याचे फायदे सुद्धा असतात. आपले मन शुद्ध राहते, विचार सकारात्मक राहतात, साधनेमुळे प्रगती होते. त्यामुळे असे काही असेल तर तुम्ही परान्नही घेऊ शकता. जसं की आता तुम्ही बाहेर हॉस्टेलला आहेत, तुम्हाला हॉटेलचं जेवावंच लागतं, तर त्यावेळेस काय करायचं, तर तुम्ही शुद्ध मनाने आपल्याला गायत्री मंत्राचं इथं पठण करायचं आहे. 3 वेळेस तुम्ही गायत्री मंत्राचं हित पठण करून ते अन्न घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घ्या, तुम्ही मनामध्ये स्वच्छ भाव ठेवा आणि त्यांना म्हणा की हे अन्न मी स्वामींच्या चरणी अर्पण करून प्रसाद म्हणून घेत आहे. या भावनेनं काय होईल, त्या अन्नाची जी अशुद्धता असते ती दूर होते आणि ते अन्न सात्विक होते. त्याचबरोबर ते हलके आणि सात्विक अन्न निवडणे आपल्यासाठी नक्की चांगले असते. त्यामुळे तुम्ही जर हॉटेलमध्ये खात असाल तर हा प्रयोग तुम्ही करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. बघा, अन्न शिजवणाऱ्यांचे विचार त्या अन्नामध्ये मिसळत असतात, त्यामुळं आपल्याला अशा प्रकारे नाम घेऊन ते सात्विक पद्धतीनं अन्नाचं शुद्धीकरण हे करून घ्यायचं असतं आणि नंतरच अन्न आपण हे खायचं असतं आणि मग तुम्ही स्वामींचे आभार माना. अशा प्रकारे आपल्याला परान्नही तुम्ही बाहेर हॉस्टेलला राहत असाल तर घ्यायचं असतं. अन्न हे नेहमी स्वामींच्या कृपेने मिळते. परान्न घेताना हा नियम फक्त स्वामीचे नाव घेऊन जर तुम्ही अन्न खाल्लं तर तो प्रसाद हा बनतो. वारंवार परान्न खायची तुम्हाला सवय असेल तर हे चुकीचं आहे, तो तुम्ही कमी करण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या घरचे सात्विक अन्न खाण्याचा प्रयत्न करा, कारण जेव्हा आपली साधना शुद्ध असते तर त्यावेळी आपल्याला अन्नातून हे विचार मिळत असतात. त्यामुळे अन्नामधून विचार, संस्कार आणि ऊर्जा हे आपल्याला येते. दुसऱ्याच्या अन्न घरचं अन्न खाणं म्हणजे काय, दुसऱ्याच्या हातचं अन्न खाणं म्हणजे काय, तर काही दोष असतात ते आपल्याला मिळत असतात. त्यामुळे स्वतःच्या श्रमाचं खा, स्वतःच्या घरचं सात्विक अन्न खा. दुसऱ्याच्या हातचं अन्न खाणं म्हणजे त्यांचे गुण दोष आपल्यामध्ये येणं. म्हणून शक्य तितकेच स्वतःच्या श्रमाचे, घरचे आणि सात्विक अन्नच खावे. परिस्थितीने परान्न जरी घ्यावे लागले तरी ते स्वामींना अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारावे.
जर एखाद्याने अन्याय, दुष्टपणा किंवा वाईट मार्गाने कमवलेल्या पैशातून अन्न बनवले तर ते अन्न खाणाऱ्यालाही त्या दोषाचा भाग हा भोगावा लागतो. म्हणून शक्यतो परान्न टाळावे आणि स्वतः शुद्ध साधनाने कमावलेले अन्नच खावे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की परान्न का टाळावे. तर तुम्हाला कळलंच असेल की परान्न घेण्याने खूप मोठे दोष लागतात. हे गुरुचरित्रातील 36वा अध्यायात सांगितलं आहे. तुम्हाला जर यामध्ये कळलं नसेल तर तुम्ही श्री गुरुचरित्रातील 36वा अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा आणि परान्न टाळण्याचे काय महत्त्व आहे ते सुद्धा तुम्ही त्यातून वाचून ज्ञान हे मिळवू शकता. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे परान्न घेतल्याचे कोणते दोष आहेत. त्यामुळे इथून पुढे तरी तुम्ही परान्न घेऊन सेवा साधना करू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.